नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जायचं, पण सध्या पुणे म्हणजे उणे उणेच आहे की काय असे म्हणण्याची वेळ आली आहे. घटना तशी आहे, दुर्दैवी घटना आहे. तनिषा भिसे नावाच्या एका सात महिन्याच्या गरोदर महिलेचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला आहे. पुण्यातल्या प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात ती आली होती भर भरती व्हायला. प्रसूतीच्या वेदना काय असतात ते आईलाच कळणार. वेदनेने ती विव्हळत होती, रक्तस्राव होता. पण रुग्णालयाने तिला सांगितलं की बाबा पैसे भरा, डिपॉझिट भरा. मोठे ते पैसे भरू शकले नाही असं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दहा लाख रुपये भरायला सांगितले होते तर ॲडमिट करू. त्या भानगडीत तिला दुसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं, तिथे तिची डिलिव्हरी झाली. दोन जुळं झाली, दोन मुली झाल्या तिला, जुळ्या मुली. पण आई निघून गेली, आई गेली. या घटनेची जबरदस्त रिएक्शन आहे पुण्यामध्ये. ही बातमी जशी पसरली, ही गेल्या आठवड्यातली बातमी आहे. राज्यभर संताप आहे. हे कुण्या सामान्य घरातल्या महिलेबद्दल घडलेलं नाही आहे. भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक पी ए सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा हिच्याबद्दल हे घडलेलं आहे. म्हणजे तनिषा सात महिन्याची गरोदर होती. तिला प्रशासनाने म्हणजे दीनानाथ मंगेशकरच्या हॉस्पिटलच्या प्रशासनाने डिपॉझिट भरा म्हणून सांगितलं. त्या वादात वेळ निघून गेली होती. आता प्रशासनाने हे आरोप फेटाळले आहेत.
म्हणजे आरडाओरडा झाला तेव्हा प्रशासनाने याची चौकशी समिती नेमली. चौकशी समितीचे निष्कर्ष धक्कादायक आहेत. म्हणजे रुग्णालयाची चौकशी समितीने जे रिपोर्ट दिले आहेत त्यात त्यांनी म्हटलं आहे की या महिलेची सुखरूप प्रसूती शक्य नव्हतीच, त्यामुळेच आम्ही तिला सांगितलं होतं की मूल दत्तक घे, कारण प्रसूतीचा प्रसूती सु सुखरूप होणे शक्य नाही, असं रुग्णालयाने आपल्या चौकशी समितीच्या अहवालात म्हटलेलं आहे. तिला दत्तक घेण्याचा आम्ही सल्ला दिला होता. आता आम्ही ॲडव्हान्स मागितला, त्या रागाच्या भरोश्यात त्याच्या कुटुंबाने काही तक्रार दिलेली दिसते असं रुग्णालयाचं म्हणणं आहे. जमेल तेवढे पैसे भरून ॲडमिट करून घ्या असं आम्ही तिला सांगितलं होतं. आता नेमकं काय झालं ते वादाचा विषय आहे, परंतु ती महिला तर गेली जीवानिशी. आपल्या हॉस्पिटलची आपापली बाजू आहे, परंतु जर ती बाई ॲडमिट व्हायला आली, तिला लगेच ॲडमिट करून तिच्यावर उपचार का सुरू झाले नाहीत? तिचा रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न का झाला नाही? तिला दुसरीकडे जायला सांगितलं होतं का? म्हणजे हे सारे प्रश प्रश्न आहेत. कारण त्या महिला तिथं ॲडमिट व्हायचं होतं. म्हणजे मंत्रालयातून तिचा नवरा पी ए पी ए आमदाराचा, भाजपच्या आमदाराचा, मंत्रालयातून फोन गेला असं सांगितलं जाते. याचा अर्थ तिला तिथेच ॲडमिट व्हायचं होतं. दवाखान्याने, हॉस्पिटलने तिला ॲडमिट करून का नाही घेतलं, हाही प्रश्न उरतोच. म्हणजे आता रुग्णालय या कंट्रोवर्सीतून बाहेर पडू इच्छित आहे काय, असाही प्रश्न यातून निर्माण झालेला आहे. हे हे रुग्णालय या या हॉस्पिटलला दीनानाथ मंगेशकर यांचं नाव आहे. म्हणजे लता मंगेशकर, भारतरत्न लता मंगेशकर हिचे वडील म्हणजे दीनानाथ मंगेशकर, मोठं ब्रँड नेम आहे. आणि हे मंगेशकर हॉस्पिटल हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल, सरकारचे सर्व यांना फायदा आहे. तर यांनी एक शंभर पेशंट येतात, त्यातले दहा पेशंट फुकटात फुकटात भरती केलं असं समजून का वा चालत नाही हे हॉस्पिटल, की दहा लोक पैसे देऊ शकत नाहीत.
आले तर ठीक, नाही तर नाही. पण हल्ली सारेच हॉस्पिटल्स हे पैसेवाले पैशाचे धंदे झाले आहेत. डॉक्टरला पूर्वी देव म्हटलं जायचं, आता देव राहिलेले नाहीत हॉस्पिटल. अर्थात चांगले डॉक्टर अजूनही आहेत, निस्वार्थी भावनेने काम करणारे आहेत, परंतु एकंदरच दवाखान्यांचं, हॉस्पिटलचं कॉर्पोरेटायज कॉर्पोरेट झाले आहेत, व्यवसाय झाला आहे. म्हणजे आता वैद्यकीय सेवा हा धंदा झाला आहे. शंभर रुपये लावले तर त्यातून दोनशे रुपये काढण्याचे टार्गेट ठेवलं जाते. त्यात इन्शुरन्स कंपन्या आल्या आहेत, त्यामुळे गळेकापू स्पर्धा आहे आणि अनेक चाचण्या अनावश्यक केल्या जातात, ती गोष्ट वेगळी. पण किमान सिरियस पेशंट आलेला पेशंट तुम्ही त्याच्या खिशाकडे कशाला पाहता, त्याला ॲडमिट करून घ्या, वाचला तर त्याचं नशीब. पण हे झालेलं नाही. आणि दुर्दैवाने ही एकच केस नाही आहे, ही तर एक केस उजेडात आलेली आहे. आता प्रत्येकाच्या बाजू असतात, त्याप्रमाणे हॉस्पिटलचे काही बाजू अस असतील, पण आलेल्या घरात दारात आलेल्या पेशंटला वाचवण्यासाठी या हॉस्पिटलने काय केलं याचं उत्तर ते देत नाहीत. ठीक आहे, पेशंटने चूक केली, पेशंटने प्रेग्नन्सी करायला नव्हती पाहिजे, उडवायला नव्हती पाहिजे, उडवली, पण आला आहे तर त्याला वाचवणं काम होतं, तो तुमच्या दारातून हाकलून दिलं तुम्ही, किंवा घे आत घेतलं नाही म्हणून तो तो पेशंट दुसरीकडे गेला. म्हणजे महायुती सरकारकडून सरकारला खूप अपेक्षा आहे. आता पूर्ण आभाळ फाटलेला आहे, त्यामुळे कुठं कुठं शिवणार साऱ्या धंद्यामध्ये, मग कुठलाही असो, शिक्षण असो, आरोग्य असो, प्रत्येक धंद्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये पैसा महत्त्वाचा झालेला आहे. आणि ज्यांच्याकडे नाही त्यांच्या त्यांना एक सायलेंट मेसेज आहे, मरा, कोणी रडणार नाही. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा आहेत. आता ते सारंच व्यवस्थित किती करू शकतात हा भाग वेगळा आहे, परंतु वक्फ वगैरे भानगडीतून काही वेळ मिळाला तरी हे दवाखान्याकडे पहा, काही गरिबांचे जीव वाचतील. तेवढाच दुआ सलाम. नमस्कार.